आंबेगाव तालुक्यातील पिंपळगाव घोडेजवळील मौजे पोखरकरवाडी येथील अतिक्रमित व बंद असलेल्या रस्त्याच्या समस्येबाबत स्थानिक नागरिक, शेतकरी वर्ग तसेच आदिवासी कातकरी समाज एकत्र येत पिंपळगाव घोडे येथील मुख्य चौकात रस्ता रोको करण्यात आला. येण्या जाण्याचा रस्ता बंद असल्याने शाळेत जाणाऱ्या मुलामुलींबरोबर वृद्ध नागरिकांचेही हाल होत आहे. शेतीची कामे करताना आदिवासी बांधवांना रस्ता नसल्याने मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे गावात तातडीने रस्ता व्हावा यासाठी भर कडकट्या उन्हात आंबेगाव तहसील कार्यालयाबाहेर बसून बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. लवकरात लवकर रस्ता चालू करा अशी कळकळीची मागणी शेतकरी नागरिकांकडून केली जात आहे. जोपर्यंत रस्ता सुरू होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच राहणार असल्याचं सामाजिक कार्यकर्ते हुसेनभाई शेख यांनी सांगितले.
ज्ञानेश्वर पोखरकर. माझ्या घरात दोन म्हातारी माणसं आहेत, बारखांदी मुलं आहेत. आम्ही जाणार कसं, येणार कसं? वाघाचं भीती आहे, सापांची भीती आहे याला जायला. हे बघा, माझे सासरे पण आलेले आहेत तिथे. हे बघा हे. नाहीतर आम्ही आमची दोन मुलं तहसील कार्यालयात सोडणार आहेत. आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यावा एवढी इच्छा आहे आमची.
समाजाची आहे. आमचं मटेरियल आणायला आम्हाला गाडी रस्ता देत नव्हते. आम्ही सगळं डोक्यावर वाहिलंय. घरकुल मंजूर झालं म्हणून आम्ही रस्ता देत नाही म्हणून आम्ही डोक्यावर आणलोय. डोक्यावर आणून आम्ही बांधून घेतलंय, कारण तर आमचं मासे याचा धंदा असतोय. नदीला गेलेला आमच्या दोन पोरींवर हल्ला झाला. बारीक नात, मोठी लेक, मायावय पोरींवर वाघाने हल्ला केला होता. त्याच्यातून वाचल्यात कसं तरी. अजून आम्ही कसं वागायचं? लाईट नाही आम्हाला, काय नाही. रस्त्याला दिवाबत्ती तर पाहिजे ना घरापर्यंत, काहीच नाही आम्हाला. आणि जगायचं कसं आणि वागायचं कसं? घरामध्ये दोघी मायले की वापर करतोय आम्ही. आम्हाला गडी माणूस नाही, कोणीच नाही. बारीक बारीक लेकरं असतात. कसं आम्ही दिवस काढायचं, कसं वापरायचं? डोक्यावर जर मटेरियल व्हायला म्हणलं सरकारने देऊन तरी काय उपयोग झालाय आम्हाला? कसं झालं पाहिजे? रस्ता तर आम्हाला द्यायला पाहिजे. रस्ता देऊन तरी पण यांनी आम्हाला असं अडवणूक केलं म्हणून आम्ही रस्त्याला भीमाशंकर रोड, हायवे रोडला वरून खाली नदीला पायथ्याला घेतलेला आहे. मटेरियल आम्ही डोक्यावर वाहिलंय. ते वेळेला आमच्याकडे मोबाईल नव्हतं, नाही तर सिटिंग आम्ही पाठवली असती, कसं मटेरियल व्हायला असतं ते. पण आमच्या काही आधार नव्हता काही, म्हणून आम्ही असं वागलोय. आम्ही कातकरी समाजाचे आहेत, आम्हाला कोणता आधार नाही. गावकरी मदत देती नाही, मग आम्हाला कोण आता मदत देणार? आता तहसील कार्यावालेच मदत देतील आम्हाला. त्यांनी आम्हाला रस्ता काढून द्यावा.
समाजाची महिला आहे, ग्रामपंचायत सदस्य आहे, पण माझ्या रस्त्याची अशी अडचण आहे का मुलांना कधी नीटनेटके शाळेत जाता येत नाही. एखादी व्यक्ती जर अपकालीन मृत्यू झाला तर तिला स्मशानभूमीत व्यवस्थित नेता येत नाही. त्या तसेच परत असं शाळेत जाणाऱ्या मुलांना खूप अडचणी येतात. रस्ता नीटनेटका नाही, शेतजमीन असल्यामुळे, शेतात ऊस असल्यामुळे, आमच्याकडं वाघ असे हिंस्र प्राणी असल्यामुळे मुलांना खूप अशी भीतीदायक वातावरण तयार झालेले आहे. आणि ओढा लगतच्या रस्त्यां म्हणजे अडचण असल्यामुळे, साप सर्प असल्यामुळे मुलांना खूप भीती आहे. आणि अशी कुणी अचानक आजारी पडलं तर ॲम्ब्युलन्सची अशी सुव्यवस्था म्हणजे रस्ता नाही, त्याला नेण्यासाठी रस्ता नाही. परत अशी गरोदर व्यक्ती असली, तिला इमर्जन्सीसाठी दवाखान्यात न्यायला खूप अडचण आहे. पूर्णपणे असा रस्ता आहे ना बंद करून टाकलेला आहे.
आज रोजी पिंपळगाव घोडे मौजे पोखरकरवाडी येथील एकूण 4 रस्त्यांच्या अतिक्रमित असणाऱ्या समस्यांबाबत आम्ही सकाळी पिंपळगाव या ठिकाणी आमचे प्रश्न तातडीने मार्गी लागावे, शासनाने दखल घ्यावी व आमची रस्त्यांअभावी झालेली सर्वांगीण कोंडी तात्काळ दूर व्हावी यासाठी आम्ही शासन दरबारी न्याय व हक्कासाठी आज रास्ता रोको करून तहसील कार्यालय घोडेगाव या ठिकाणी आम्ही सर्व आदिवासी क्षेत्रातील आदिवासी बांधव, शेतकरी बांधव आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने आमरण उपोषणासाठी बसणार आहोत आणि बसलेलो आहोत. आमची हीच मागणी आहे की आमचे जे 4 रस्ते आहेत, आम्ही सातत्याने पाठपुरावा करून भांडत आलेलो आहे न्याय हक्कासाठी, ते आपण तातडीने खुले करावे. शासनाच्या आदेशानुसार, परिपत्रकानुसार व महसूल मंत्री महोदय, पालकमंत्री अजितदादा असतील अथवा आदरणीय दिलीप वळसे पाटील साहेब असतील, यांनी ज्या ज्या वेळेस संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या, आदेश काढले, त्यानुसार माननीय तहसीलदार साहेबांनी आमचे रस्ते कायदेशीररित्या खुले करून शासकीय पातळीवर त्याची दखल घ्यावी व आमचे अतिक्रमित झालेले 4 रस्ते त्वरित खुले करून द्यावे यासाठी आम्ही या ठिकाणी सर्व बसलेलो आहोत. आणि आमची शासन दरबारी हीच मागणी आहे की आदरणीय तहसीलदार साहेबांनी आमच्या महत्त्वाच्या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष द्यावे. आम्ही गेली 2021 पासून या प्रश्नाकडे चालना देत आहोत, सातत्याने पाठपुरावा करत आहोत. मंत्रालयापासून तर खालच्या पातळीपर्यंत आम्ही सर्व विभागांना पत्रव्यवहार केलेले आहेत. अनेक वेळा त्यांना मुबलक पुरावे दाखल केलेले आहे. ग्रामस्थांचे 1001 सहीचं निवेदन दिलेलं आहे. महसूल मंत्र्यांनी कलेक्टरला आदेश दिलेले आहेत. कलेक्टर साहेबांनी, महसूल मंत्र्यांनी, प्रांत साहेबांनी आम्हाला पत्रके दिलीत की तुमचे रस्ते तात्काळ खुले करतो, परंतु स्थानिक पातळीवर ते खुले होत नाही. त्यामुळे आमची सर्वांगीण कोंडी झाली. आम्ही हीच विनंती करतो की आदरणीय तहसीलदार साहेबांनी ताबडतोब रस्ते खुले करावे, अन्यथा आम्हाला इथं आमरण उपोषण केल्याशिवाय पर्याय नाही. हीच आमची विनंती राहील. धन्यवाद. आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. जोपर्यंत आमचा रस्ता कायदेशीर शासकीय पातळीवर खुला होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही, हीच आमची विनंती आहे. शासनाने याची दखल घ्यावी आणि आमचे तात्काळ रस्ते खुले करावे ही विनंती राहील. धन्यवाद.